नमस्कार, मी गणेश राव आणि तुम्ही पाहतात BBG News TUMSAR. आज आपण भंडारा जिल्ह्यातील सुप्रसिद्ध बाजारपेठ जी तांदळाची बे बाजारपेठ आहे तुमसर येथे तिथं आले आहोत. इथं जे माथाडी कामगार आहेत, मापारी, हमाल आणि जे भरणा करतात तांदळाचा किंवा धान्याचा टोपलेवाल्या, यांची खूप मोठी समस्या निर्माण झालेली आहे. एक एक कामगार या बाजार समितीमध्ये तीस तीस चाळीस चाळीस वर्षापासून काम करत आहे, त्यांची वय ढासळत आहे. कायदा असा आहे की एका हमालाने पन्नास किलोच्या वर वजन उचलू नये, परंतु बाजार समितीच्या संचालक मंडळाने दादागिरी एवढी केलेली आहे की यांना जवळपास सत्तर ते ऐंशी नव्वदही किलोच्या पोता उचलायला यांना मजबूर केलेला आहे. अशा परिस्थितीमध्ये त्यांना मोबदला देत नाही. यांना फक्त मोबदला काय आहे तर एका भरतीचा म्हणजे एक पोता जर माप केला तर त्याला किती रुपये, अडीच रुपये मिळतात. आणि या ग्रुपमध्ये पाच मापारी असतात, एका पोत्याला पाच लोकाला अडीच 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 रुपये, म्हणजे पहा किती स्वस्त. याबाबत काय म्हणणं आहे या मापाऱ्यांच्या, या टोपल्यावाल्यांच्या, या हमालांच्या, ते आपण जाणून घेऊया.
मी भोजराम मुंजारी आहे, इथला संचालक आहे, कामगार संचालक आहे. आज परिस्थिती अशी आहे साहेब, यांनी एक भरतीचं अलाउन्स केलं. एक भरतीचं अलाउन्स केल्यामुळे आमच्या कामगारांची मला आपत्ती येणार आहे. तीस किलो माल उपसावा लागेल, चाळीस किलो माल उपसावा लागेल. अशा अवस्थेत आम्हाला फक्त अडीच रुपये मिळले जातो. त्यामध्ये आम्ही पाच ते सहा लेबर राहतो, त्याच्यामुळे तीस ते चाळीस पैसेच आम्हाला त्या एका पोत्यामागे मिळतात. त्याच्यानंतर जे आमचे घटक दल आहेत, हमाल आहे, मापारी आहे, टोपलेवाले आहेत, त्यांनाही अगदी कमी दरावर काम करावं लागत आहे.
माझे नाव शेखर सेलोकर आहे. आम्ही वीस वर्षापासून मी बाजार समितीत काम करत आहे, लेकिन त्याचा फायदा आम्हाला एक बी नाही मिळत. फक्त मालूम आहे आम्हाला अ, अडीच रुपये रोजी, अ, अडीच रुपये बोरा मिळते आणि बाकी आम्ही सहा लेबर राहतो. सहा लेबरले एक चाराने परती भेटून राहिला, म्हणजे असे अस्सी ते नव्वद रुपये रोजी लागत आहे आम्हाला. मागणी हे आहे का आमचे जे रेट आहेत, आमचे रेट आम्हाला मिळाल्या पाहिजेत. आम्ही ना सहाव्या महिन्यापासून, आमचे नवव्या महिन्यापासून रेट ठरवले आहेत, ते अजून सहा महिने गुजरून गेले, लेकिन आम्हाला रेट मिळून राहणार राहिले.
काय समस्या आहे आणि तुमची मागणी काय आहे?
आमची आमची मागणी एकच आहे साहेब, की आम्हाला आमच्या मोबदला रेट भेटला पाहिजे. तर आम्ही हे कसे मापारी जे आहे आमचे टोपलेवाल्या मापारी जे आहे ते आधी सुखानं काम करतील, आम्हाला कोणती आपत्ती येऊ देणार नाही. आम्हाला फक्त आमचा मोबदला रेट मिळाला पाहिजे. एक भरती आम्ही करून द्यायला तयार आहे. आम्ही एक भरती नाही नाही म्हणत करून देतो, पण एक भरतीच्या हिशोबाने आम्ही असा गुळाचा काटा करतो. एक भरतीचा आम्हाला सहा रुपये रेट देतात ते. तर आम्हाला तुम्ही मोबदला तर पाच रुपये रेट द्या, आम्ही एक भरती करून द्यायला तयार आहे.
माझ्यासोबत आहेत, बघत आहात तुम्ही किती वयोवृद्ध महिला आहे. ही महिला तीस ते तीस वर्षापासून या बाजार समितीमध्ये काम करत आहे. ती तिलाही आपण विचार करूया की
कमलाबाई रामडाले मी येथे चाळीस वर्ष झाले व जुन्या गंजापासून पाच पैशापासून काम करत आहोत.
तरी यांना आता आम्हाला दोनच रुपये अं, देऊन राहिले, तर आम्हाला तर पाहिजे वाढ पाहिजे.
बोला काय देवाच्या नाही. मी पडलो तरी मला काही नाही भेटला. हे की सब सांगतो, तुम्ही बोला बाय.
तुम्हाला परवडून नाही राहिला का?
नाही,
दो, दोन तुम्हाला रोजी किती पडते?
आम्हाला रोजी शंभर रुपये, दीडशे रुपये अखेरी पडते माल आला तर, नाही तर मग पन्नासही ना पंचवीसही पडते.
आमच्यासाठी कोटी तरी आम्हाला म्हणजे फायदा मिळाला पाहिजे, फायदा केला पाहिजे समितीने. समितीला सगळाच फायदा मिळून राहिला, तो बी आज आम्हाला टोपलेवाल्याला एक बी फायदा नाही मिळून राहिला.
एकही फायदा नाही मिळायच्या.
कास्तकाराकडून सगळा फायदा मंडीला मिळून राहिला. मंडी धा- सगळा विकून आणि मंडी खाऊन बसून राहिली. आम्हाला गरीबासाठी काय करून नाही राहिले. आज दोन रुपये रोजीनं आम्ही काम करून राहिला. पाच बाय एका मेळात करतो, दोनशे पोता धान भरतो, चाळीस रुपये रोजी पडते. चाळीस रुपये घेऊन आम्ही घरी जातो, आपल्या बालबच्चाला कानो काय पालून. दलालाची रोजी वाढून राहिली, व्यापाऱ्याच्या व्यापारा वाढून राहिला, आमच्या रो- गरीबाच्या रोजी वाढून नाही राहिली. व्यापाऱ्याला म्हणला तर व्यापारी म्हणजे काम करायचं करा नाही तर ब- मंडीच्या बाहेर व्हा.
गेटच्या बाहेर व्हा म्हणते.
मंडीवालाही म्हणते काम करायचं आहे तर काम करा, नाही तर मंडीच्या बाहेर व्हा. मंडीच्या बाहेर आम्ही आज मी तेहतीस वर्ष झाले मार्केटला काम करून राहिलो, तर मग तेहतीस वर्षामध्ये काय मिळालं आम्हाला? सिर्फ हा शरीर येते गाळासाठी आम्हाला येते काम करायचं आहे बस, काही आम्हाला त्याच्यावरती काही मिळायचं काही.
बाजार समितीपासून दोन दिवसापासून जो संप पुकारलेला आहे त्याचा फटका शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात पडला आहे. लांबून लांबून शेतकऱ्यांनी धान आणलेले आहेत आणि धान दोन दिवसापासून आजही या, अ, मंडीमध्ये पडलेला आहे. त्यांचे काय म्हणणे आहे, त्यांना काय समस्येचा सामना करावा लागतो याबाबत आपण
साहेब, माझे नाव सचिन टिचकुले, मुक्काम पोस्ट माटोरा, तहसील जिल्हा भंडारा. मी एक कास्तकार, कालपासून येथे अडलेला, माझा माल भर भरलेला आहे बोरे. येथील संप पुकारल्यामुळे आम्ही येथून सरासरी साठ किलो किलोमीटरहून माझा माल आणलेला आहे दोन दिवसापासून. मी पण येथेच आहो आणि याची व्यवस्था म्हणजे पुरी अशी निष्काळजीपणा दिसून राहिली. आमची एखादा बोरीत चोरी गेला, काही गेला, त्याची काही गॅरंटी नाही. ते सब जिम्मेदारी आमची. याची जिम्मेदारी कोण घेवा? तेवढ्या दुरून आम्ही येऊ आणि येथे माल आमच्या पडू नये लागून फेकला. लेबरचा खर्च यांच्या आमाकूनच कटते, सर्व गोष्टी आमाकूनच. हे आयता यायला आमच्या जवळूनच जाते सर्व पैसा आणि आम्ही येथे आपली हा भूकमारी करून राहिला आम्ही कास्तकार लोक. का करा हे समस्या? आता ते आपल्या अलग समस्या सांगतात ना, फसला कोणी ते कास्तकार फसला आम्ही फक्त.
नाही, असा आला तो संचालक मंडळाने एक भरती संबंधानं त्या ठिकाणी निर्णय झाला होता संचालक मंडळाच्या बैठकीमध्ये. तर त्या बैठकीमध्ये असं झालं होतं की कास्तकाराचा जो माल येते आणि व्यापारी जो माल घेतो त्याच्या एक भरती राहिली पाहिजे, या संबंधात निर्णय झाला होता. तर त्याच्यात त्या का ज्यांनी जो निर्णय ज्यांच्या बाजूनं होता, मापारी आणि काटेवाले आणि व्यापारी आणि दलाल, तर याच्यात हे सगळे जोपर्यंत एकमत होत नाही तोपर्यंत हा निर्णय लागू होऊ शकत नाही. तरी पण संचालक मंडळाने त्या दिवशी म्हटलं बुवा एक तारखेपासून आपण याची अंमलबजावणी केली पाहिजे आणि तो प्रयत्न बाजार समितीच्या वतीने झाला. परंतु इतर जे होते आपले घटक त्यांना विश्वासात न घेतल्यामुळे एक एकदम हा निर्णय लागू होऊ शकत नाही. तर त्याच्याकरता मग त्यांनी कालपासून बंद ठेवलं होतं. कालपासून बऱ्याच संचालकांनी जाऊन त्या ठिकाणी प्रयत्न केले, परंतु कोणालाही त्यांनी म्हणजे रिस्पॉन्स दिला नाही. अखेर आज भाऊरावजी तुमसरे स्वतः आणि प्रमोद कटरे संचालक हा स्वतः त्या ठिकाणी जाऊन त्यांनी प्रयत्न करण्याचा प्रयत्न केला. परंतु नंतर मग भाऊरावजी तुमसरे सभापती यांनी मला बोलवलं त्या ठिकाणी आणि मी माझ्यासोबत हरिभाऊ समरीत व्यापारी अडत्या मतदारसंघाचे आम्ही संचालक आहोत, तर आम्ही त्या ठिकाणी गेल्यानंतर आपण त्यांचं ऐकून घेतलं, त्या काटेवाल्यांचं ऐकून घेतलं, व्यापाऱ्यांचं ऐकून घेतलं, दलालांचं ऐकून घेतलं, काटेवाल्यांचे जे संचालक आहेत भोजरामजी बंजारी, सेलोकर, अनिल भाऊ जिपकाटे वगैरे हे सगळी मंडळी यांच्या सगळ्यांचं ऐकून घेतलं आपण आणि कास्तकारांचं ऐकलं. आणि त्यानंतर मग आपण त्यांनाही म्हटलं की ठीक आहे, तुमच्यावर समजा नवीन वर्षात पहिल्यांदाच अशा प्रकारचा प्रकार घडायलाच नको होता, झाला त्याबद्दल आपण दिलगिरी व्यक्त केली बाजार समितीच्या वतीने आणि त्यांना शब्द दिला की पंधरा दिवसामध्ये आपण एक कमिटी बोलवू. त्या कमिटीमध्ये पाच काटेवाले, पाच हमाल आणि पाच व्यापारी, पाच दलाल आणि पाच कास्तकार अशा प्रकारे एक मीटिंग पंधरा जानेवारी ते पंचवीस जानेवारीच्या मधात ही मीटिंग बोलवून त्या ठिकाणी डिसाईड करू आणि त्याप्रमाणे मग ती अंमलबजावणी करू.
बाजार समिती सुरू झाली का?
बाजार समिती सुरू झाली. त्यानंतर मी त्यांना शब्द दिला आणि माझ्या शब्दावर त्यांनी विश्वास ठेवून सभापती साहेबाच्या शब्दावर, हरिभाऊ आणि इतर जे लोक होते मंडळी, या सगळ्यांच्या शब्दावर मान दिला त्यांनी आणि बाजार नि नेहमीच सुरू झाला. अशा प्रकारे तोडगा निघालेला आहे.
पाहू शकता या कामगारांच्या, या माथाडी कामगारांची व्यथा किती आहे की फक्त साठ सत्तर रुपये रोजी मिळते तरी तीस तीस चाळीस वर्षावर आपण काम करतात. ज्या मापारी, हमाल आणि टोपल्यावाल्यांच्या भरोसे या सभेमध्ये संचालक मंडळ मोठ्या मोठ्या नेत्यांना बोलून काजू किसमिस आणि बदाम चारतो, मोठ्या मोठ्या पार्ट्या करतात, दिवाळीला पॉकेट जाते. अशा परिस्थितीमध्ये संचालक मंडळ ऐश करतो आणि ज्यांच्या श्रमावर, ज्यांच्या पशिन्यावर ही बाजार समिती चालते त्यांना आजही किती समस्याचा सामना करावा लागतो. मी BBG News TUMSARकडून गणेशराव बर्वे.